कामगारांचा एल्गार, अल्टिअसPTPL कंपनीच्या टेक्निशियन कामगारांनी काम बंद आंदोलनाची केली घोषणा. मराठवाडा आणि विदर्भातील 10 जिल्ह्यांमध्ये आयडिया मोबाईल नेटवर्कसाठी सेवा पुरवणाऱ्या अल्टिअसPTPL कंपनीतील टेक्निशियन कामगारांनी त्यांच्या कायदेशीर मागण्यांसाठी आता संघर्षाचा मार्ग स्वीकारलाय, अशी माहिती संघटनेचे सदाशिव खेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 2 जून 2025 पासून Regional Labour Commissioner Central Pune यांच्या कार्यालयात या विषयावर सल्लामसलत सुरू असून आजपर्यंत 5 ते 6 बैठका झाल्या. त्यानंतरही कंपनीकडून कामगारांच्या 15 मागण्यांपैकी एकाही मागणीला सहमती मिळाली नाही. कंपनीने दरवेळी केवळ आश्वासने देत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलाय. उलटपक्षी कामगारांच्या पगारातून 500 ते 6,000 रुपयांपर्यंत कपात करण्यात आली आहे. तर 2025मधील लीव्ह व नॅशनल हॉलिडेजचे 11,400 रुपये देखील देण्यात आलेले नाहीत. या अन्यायाविरुद्ध सर्व कामगारांनी एकत्र येत 13 ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत कंपनी व लेबर कमिशनर यांना मेलद्वारे कळविण्यात आले आहे. या आंदोलनामुळे अहिल्यानगर, संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये आयडिया कंपनीच्या नेटवर्कवर परिणाम होण्याची शक्यता आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
नमस्कार, मी Rani kasliwal, आपण पाहत आहेत digital Ahilyanagar. आता आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्र मोबाईल टॉवर संघटनेचे काही सदस्य. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर ते उपोषणाचा मार्ग अवलंबवणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते आपल्या बरोबर आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या काय फारशा हे नाही, जास्तीच्या नाही येतात. आमच्या मागण्या रिजनेबल आहेत, परंतु कंपनी कसलाही आम्हाला प्रतिसाद देत नाही. आम्ही वारंवार कंपनीच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, पण आज करतो उद्या करतो असं करून तो वेळ मारून नेतात आणि आमच्या पगारातून दर महिन्याला न सांगता काही कारण न देता 4,000 ते 5 हजारपर्यंत कपात केली जाते प्रत्येक.
बरं, तुमची आणि त्यांच्या अशा काही बैठका वगैरे झाल्यात का?
हो, 2-4 वेळेस आमचे पदाधिकारी आहेत कंपनीचे, त्यांच्या आमच्या बैठका झाल्या, तर आज करू उद्या करू, वरिष्ठांना विचारू, अशी उडवडीची उत्तरं दिली जातात आम्हाला.
बरं, आता तुम्ही संपावर जाणार, त्यामुळे ग्राहकांचा मोठा खोळंबा होणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, निश्चितच आता आपले जनतेची गैरसोय होणार आहे. तरी मी कंपनीला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन काय तो तोडगा काढावा. कामगार आपल्या याच्यावरती सकारात्मक विचार करतील.
बरं, आता तुमचे एकूण कर्मचारी किती आहेत?
आमचे महाराष्ट्र राज्यात एकूण 3,000 ते 3,500 कर्मचारी आहेत सर्व मिळून, आणि काही आपले सभासद नाही आहेत, नाही का.
तर ते काम पाहू शकतात, नाही का?
आता तुम्ही सोमवारपासून संपावर जाणार आहात, त्यामुळे नक्कीच ग्राहकांची मोठी अडचण होणार आहे. ही अडचण ओळखून कंपनीने देखील विचार केला पाहिजे. मात्र जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मग पुढे तुमचं काय?
जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमच्या पुढं अजून पर्याय आहेत, जसे की रास्ता रोको, टावर बंद करणे, असे आम्ही कामगार म्हणजे अवलंबू शकतात पर्याय, नाही का? नाहीच मागणी मान्य केली तर. आता आम्ही जवळजवळ 15 वर्षापासून मी काम करतोय. माझे आता रिटायरमेंटचं हे आलंय जवळ, तरी कंपनी म्हणजे आधी आम्हाला 24 ते 25 हजार पगार दिला जात होता, पण कोरोनाच्या काळात त्यांनी काही न सांगता आमचे पेमेंट कमी केले, तरी आम्ही काम करतोय, त्याच्यातून बी ते कपात करतात.
बरं, आता शेवटचा इशारा काय देणार आहात?
शेवटचा इशारा हाच रस्ता रोको हे आणि कामगार पूर्ण महाराष्ट्रात आहेत संघटनेचे सभासद, याच्यात दुसऱ्या कंपनीचा बी आम्हाला पाठिंबा देणार आहेत कंपनी, त्यांनी बी आमचं बोलणं चालू आहे त्यांच्याशी, तर सर्व सेवा ठप्प होऊ शकते, तरी कंपनीने सकारात्मक विचार करावा एवढीच विनंती आहे आमची.
धन्यवाद.
धन्यवाद.
टावर कामगार संघटनेमधून बोलतोय आम्ही सभासद इथं. आमचे जे प्रमुख तीन मागण्या आहेत, एक तर आमची पगारवाढ आणि दुसरा बोनस आणि तिसरी जी आहे तर ते आमची लीव जी वर्षभरात 36 लीव आहेत ते 300 रुपयाप्रमाणे आमचे 11,400 रुपयाचा हा हिशेब होतोय, ते कंपनीने आम्हाला देण्यात यावा एक सोमवारपर्यंत. आमचे युनियनचे अध्यक्ष श्री सदाशिव खेडकर यांच्या आदेशानुसार असं ठरलं आहे की सोमवारपर्यंत जर आमचे 11,400 बोनस स्वरूपात प्रत्येक सभासदाच्या कामगारच्या अकाउंटला जर जमा नाही झाले तर आम्ही मंगळवारपासून बेमुद्दत संपावर जाणार आहेत. त्या संपावर ज्यावेळेस आमचे कर्मचारी जातील त्यावेळेस जर कंपनीचे जे बी नुकसान होणार आहे त्या नुकसानीसाठी कंपनी स्वतः सर्वस्व जबाबदार राहील. आणि एवढं करून देखील संप मिटत नसला तर आमचं पुढचं पाऊल हे राहील. सध्या तर कामबंदआंदोलन आहे, नंतर रस्ता रोको किंवा टावर बंद हे आंदोलन बी करू शकते कामगार संघटना. धन्यवाद.